सोलापूर जिल्हा परिषदेने पुढाकार घेत सीना व भीमा नदीकाठच्या 80 गावात स्वच्छता मोहीम युद्धपातळीवर सुरू केली आहे. जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी माढा तालुक्यातील उंदरगाव, रिधोरे व तांदूळवाडी ग्रामपंचायतीमध्ये स्वतः प्रत्यक्ष स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला व सर्व पूरग्रस्त गावे स्वच्छ करण्याचा संकल्प केला. आजपासून पूरग्रस्त भागात युद्धपातळीवर स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली. पुराचे पाणी शाळा आणि अंगणवाडी व ग्रामपंचायत कार्यालयात तसेच सार्वजनिक इमारतीमध्ये शिरल्याने या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गाळ साचला आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी उंदरगाव येथे भेट देऊन ग्रामस्वच्छता अभियानात सहभाग घेतला. स्वतः प्लास्टिक कचरा वेचत त्यांनी ग्रामस्थांना प्रेरणा दिली. जिल्हा प्रशासन, ग्रामपंचायत, स्थानिक नागरिकांच्या सहभागातून जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये स्वच्छता मोहीम व त्यासाठी आवश्यक मनुष्यबळ व यंत्रसामग्री पुरवली जात आहे. पूरग्रस्त कुटुंबियांच्या परिसरात त्यांनी स्वच्छतेची कामे स्वतःहून करून नागरिकांना धीर दिला.
काय पाहिजे का नाही सरपंच लिहून घ्या.
सरपंच साहेबला सांगून द्या.
मला मी देतो तुला सगळं.
2-3 दिवसात आम्ही सगळे अरेंज.
आता पहिलं घर नीट करून घ्या.
भिजलेले सगळे ना.
त्यात काय?
कपडे वगैरे आहे की नाही? कपडे आहे की नाही?
काय नाही.
आम्ही देतो.
आज पोचतो.
आम्ही सगळे मिळून
हाय, येतोय दादा सुद्धा येतोय मागणं. आजारी मला म्हणला येतो भेटायला माझे वडील.
अशा गंभीर संकटकाळात शासन सर्वतोपरी मदतीसाठी सोबत असल्याचे आश्वासन सीईओ कुलदीप जंगम यांनी दिले. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, गटविकास अधिकारी सुळे उपस्थित होते. त्यानंतर पूरग्रस्त वाकाव ग्रामपंचायतीला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी लोकांच्या अडचणी समजून घेताना शासनाच्या सर्व विभागांकडून हाती घेतलेल्या उपाययोजनेबाबत लोकांना माहिती देऊन शासन आपल्या अडचणीत साथ देईल याची ग्वाही कुलदीप जंगम यांनी दिली. यावेळी वाकाव, राहुलनगर व इतर पूरग्रस्त ग्रामपंचायत परिसरात वीज पुरवठा, रेशन धान्य उपलब्धता, जनावरांसाठी चारा, आरोग्य सुविधा व स्वच्छता या संबंधित सविस्तर आढावा घेण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.